यानंतर आपण एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. आज रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीतर्फे रायगडावरती राज्याभिषेक सोहळा पार पडतोय. थोड्याच वेळात शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पारंपरिक वाद्यांच्या गजरात ध्वजपूजन यावेळेस केलं जाईल. ध्वजपूजन आणि ध्वजारोहण देखील केलं जाणार आहे. संभाजीराजे छत्रपती देखील रायगडावरती पोहोचणार आहेत. दरम्यान रायगडावरती मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी देखील दाखल झाले आहेत. मराठा आंदोलक जरांगे पाटील हे देखील रायगडावरती पोहोचल्याची आताची एक ताजी अपडेट समोर येते. राज्यभरातून देशभरातून शिवप्रेमी हे रायगडावरती दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. जरांगे पाटील हे देखील या सोहळ्याला उपस्थित आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा आज रायगडावर पार पडतो आणि यासाठी रायगडावर लाखो शिवप्रेमींची गर्दी आपल्याला बघायला मिळते. आपण हे सगळं बघतोय, रायगडावरची ही गर्दी बघतोय जी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कानाकोपऱ्यातनं संपूर्ण या रायगडावरील हा Shivrajyabhishek Sohla अनुभवण्यासाठी आली आहे. तर दुसरीकडे मी दाखवतोय की ज्या ठिकाणी या राज्याभिषेक सोहळाचा मुख्य कार्यक्रम पार पडणार आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मेघडंबरीमध्ये सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा ची प्रतिमा बघतोय आणि याच ठिकाणी थोड्याच वेळात युवराज संभाजी छत्रपती येतील आणि त्यांच्या हस्ते Shivrajyabhishek सोहळ्याचा कार्यक्रम पार पडेल. काल मध्यरात्रीपासूनच या गडावरती मोठ्या संख्येनं शिवप्रेमी शिवभक्तांनी गर्दी केली आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्य कार्यक्रम पार पडणार आहे. यापूर्वी ध्वजपूजन या ठिकाणी करण्यात आलं, त्यानंतर वेगवेगळ्या पालख्या पालख्यांच्या माध्यमातून मग ते धनगर असेल, अठरा पगड जातीतील सगळे समाज बांधव असतील त्यांच्या माध्यमातून याच नगारखाना ते छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा आहे या परिसरापर्यंत एक वेगळ्या प्रकारची आदरांजली देण्यात आली आणि यानंतर आता मुख्य कार्यक्रमाचा हा अद्भुत सोहळा या संपूर्ण परिसरामध्ये अनुभवता येणार आहे.
पाहतोय राज्यभरातून देशभरातून मोठ्या संख्येनं शिवप्रेमी हे रायगडावरती दाखल झालेले आहेत. जरांगे पाटील देखील रायगडावरती दाखल झालेले आहेत. ते देखील या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आज अखिल भारतीय Shivrajyabhishek Sohla समितीच्या वतीनं किल्ले रायगडावरती हा सोहळा साजरा केला जातोय. विविध कार्यक्रमांचं या सोहळ्याच्या निमित्तानं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि काल रात्रीपासूनच मोठ्या संख्येनं शिवप्रेमी रायगडावरती दाखल झालेले आहेत. आज सकाळची ही दृश्य आपण पाहतोय. देशाच्या कानाकोपऱ्यातून सगळे शिवप्रेमी हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. पारंपरिक नृत्य देखील केलं जातंय. जरांगे पाटील देखील त्या ठिकाणी उपस्थित असल्याची आताची माहिती समोर आली आहे.